परिपाठांतर्गत वेळेवर दिला जाणारा विषय अंतर्गत मी सादर आम आमंत्रित करते ईश्वरीला. आज ईश्वरीला वेळेवर दिला जाणारा विषय आहे पक्षी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी सूचना मंत्री. आज मला वेळेवर दिला जाणारा विषय आहे पक्षी. तर मी आज पक्षीवर मी माझे मत व्यक्त करणार आहे. तर पक्षी आपल्या निसर्गासाठी खूप महत्त्वाचे असतात. ते बीज वाहन करतात, त्यांच्यामुळे झाड उगतो आणि झाड हा आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. पक्षी एक आपल्या निसर्गाचा एक महत्त्वाचा घटक आहे. जसं जर साखळीमधली एक जर साखळी तुटली तर पूर्ण साखळी ती नष्ट होते. तर यामधले जर पक्षी जर मरण पावले तर आपलं पूर्ण निसर्ग नष्ट होईल आणि ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांना पक्षी पाहायला भेटणार नाही. आणि पक्षी हे वेगवेगळे रंगाचे असतात, जसं की मोर. मोर हा आपला राश राष्ट्रीय प्राणी आहे,
पक्षी.
सॉरी पक्षी आहे. आणि हरियाल हा आपला राज्य राज्य पक्षी आहे. हरियाल असं म्हणतात की हरियालाविषयी तो कधी खाली येऊन पाणी पित नाही. खाली येऊन पाणी पित नाही तर तो वरी कसा पाणी पित असेल? आणि तो कधी जमिनीवर उतरतही नाही, हे त्याचे विशेष कारण आहे. आणि चिमणी आपल्यासाठी म्हणजे चांगली गोष्ट आहे. त्यांच्या आवाजामुळे आपल्याला सकाळची जाग जाग येते. आणि पक्षी हे खूप सुंदर असतात, त्यांचे रंगही खूप छान असतात आणि मला ते खूप आवडतात सुद्धा. त्याचप्रमाणे पक्षी हे घरटेही बनवतात आणि जे आपल्याला विहीर असते त्याच्यावरील जे घरटे दिसतात ते घरटे जो काही पक्षी असतो तो बनवतो. आणि जी त्याची बायको असते त्याला तो पसंत येत नाही म्हणून तो परत परत तसे घरटे बनवतो आणि त्याला जो आवडेल तो तेच घेतो. आणि पक्षी हे अंडे अंडे देतात, त्यामुळे नवीन पक्ष्याला जन्म घे जन्म येतो. आणि माणसं इतके दुष्ट झाले आहेत की पक्ष्यांना मारतात. पक्ष्यांना मारलं नाही पाहिजे, त्यांना पण जीव असतो. जर आपल्याला जर कोणी कोणी मारलं तर आपल्याला वेदना होतात, तसंही त्यांना पण होत असतील. अशा आपल्याला भावना क आपल्याला बोलता येतं, पण त्या त्या मुक्या जीवांना बोलता पण येत नाही, म्हणून आपण त्यांना दुःखही पोचवलं नाही पाहिजे. आणि त्यांचे घरटे त्यांचे घरटे इतके सुंदर असतात की मला फार आवडतात. आणि ते एका दिवसात कसे तसे घरटे बनवत असतील. आपल्याला आपल्याला गवंडी गवंडी लागतो घर बांधायला, पण ते ते स्वतः बनवतात. तसं आपल्याला पण तसं प्रयत्न केलं पाहिजे. आणि म्हणतात की पुस्तक पुस्तकं हे पक्षासारखे उंच भरारणी भरारी देण्यासाठी आपल्याला असतात. तर आपण पुस्तकं वाचलं पाहिजे आणि पक्षासारखी उंच भरारी घेतली पाहिजे.
ओके. तुम्हाला वेळेवर दिलेला विषय होता ईश्वरी, त्याच्यात पक्षी शेतकऱ्यांचे मित्र असतात हे कसं सांगता येईल आपल्याला? पक्षी हे शेतकऱ्याचे मित्रही असतात.
पक्षी हे शेतकऱ्यांचे मित्रही असतात, कारण ते बी वाहन करू शकतात आणि पाणी पण चोचात भरून आणू शकतात.
नाही. आणखी?
पिकावर ज्या आळ्या असतात, आहे की नाही, कीटक असतात, जे पिकाची नासधूस करतात, ते सुद्धा ते खातात आणि आपल्या शेतकऱ्याची मदत सुद्धा करतात. ओके, चला, छान प्रयत्न केला तुम्ही. ओके.